नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 18 ऑक्टोबरला म्हणजे शनिवारी आली आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीचं एक खास महत्त्व आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं जे काही फळ आपल्याला प्राप्त होतं तर त्यामध्ये 13 पटीने वाढ होत असते आणि म्हणून या दिवशी अनेक प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला सकाळीच आपल्या घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने आयुष्याचं सोनं होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू उंबरठ्यावर ठेवायची आहेत, कोणता उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.